नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हीही नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्त्याची वाट पाहत होते, परंतु अद्यापही तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 7वा हप्त्याचे 2000 रुपये हे मिळालेले नाही. मित्रांनो, अनेक रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा तुम्हाला बैलपोळ्याच्या मुहूर्तावर मिळणार होता, परंतु तोही तुम्हाला मिळालेला नाही. तर कधी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता तुमच्या अकाउंटवर क्रेडिट होणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता एवढा लेट का होतोय, काय याच्या मागची कारणे, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटवर जमा होईल हेही तुम्हाला या व्हिडिओमधून स्पष्ट करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमागोमाग Maharashtra राज्य सरकारने नमो शेतकरी योजना राबवली होती. नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2000 रुपयाची आर्थिक मदत ही दर 4 महिन्याने सर्व लाभार्थी पात्र शेतकऱ्यांना ही केली जात होती मित्रांनो. परंतु जेव्हा Maharashtra चे विधानसभाचे इलेक्शन झाले तर तेव्हा जे महायुती सरकार होतं तर महायुती सरकारने आपल्या इलेक्शन मॅनिफेस्टोमध्ये हे स्पष्ट समाविष्ट केलं होतं की ते आता प्रत्येक इन्स्टॉलमेंट मागे 1000 रुपयाची वाढ एक करणार आहे. म्हणून म्हणजेच एकूण वर्षाला जे 6000 रुपये मिळत होते तर ते आता 9000 रुपयाची आर्थिक मदत आता नमो शेतकरी योजनेचे राज्य सरकार ही करणार होती. तुम्हाला माहिती की PM किसान सन्मान निधी योजनेचे एकूण तुम्हाला 2-2 हजार रुपयाच्या या 3 इन्स्टॉलमेंट वर्षाला मिळत असतात. तसंच राज्य सरकारने जी नमो शेतकरी योजना सुरू केली होती तर नमो शेतकरी योजनेची 2000 रुपये तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजनेच्या मागे किंवा पुढे हे मिळत होते मित्रांनो. परंतु PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता सर्व पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला असून अद्यापही जे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आहे तर तो नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला नाही मित्रांनो. यामागचं एकच कारण आहे की सध्या जे Maharashtra राज्य सरकार आहे तर ते Maharashtra राज्य सरकार आर्थिक तंगीमधून जात आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जो 7वा हप्ता आहे, 7वा हप्त्याचे 2000 रुपये तर ते 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येत नाही मित्रांनो. बैलपोळ्याच्या दिवशी हे पैसे येणार होते असेही रिपोर्टच्या माध्यमातून समोर बातमी आली होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना बैलपोळाच्या दिवशीसुद्धा जे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्त्याचे पैसे होते तर ते 7व्या हप्त्याचे पैसे त्यांना मिळाले नाही मित्रांनो. आता हे नमो शेतकरी योजनेचे 7वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांना मिळेल तर ऑगस्टच्या जे एंडिंग आहे, आता ऑगस्ट एंडिंग चालू आहे तर ऑगस्ट एंडिंगमध्ये हे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये किंवा सप्टेंबरच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये रिपोर्ट्सनुसार शेतकऱ्यांच्या अकाउंटवर एक क्रेडिट करण्यात येणार आहे. कृषी खात्यामार्फत Maharashtra राज्याचं जे कृषी खातं आहे तर कृषी खात्यामार्फत हे पैसे त्यांच्या बँक अकाउंट्सवर क्रेडिट करण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट नमो शेतकरी योजनेबाबत आलेली होती. तुम्हालाही काही डाऊट असेल या योजनेबद्दल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा जे नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्त्याची वाट पाहत आहेत.